नमस्कार, आपण आलो आहेत कल्याणमध्ये आणि कल्याणमध्ये वैशाली मंजुळे मॅडम यांच्याकडे. वैशाली मॅडम यांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना पाईलचा त्रास होता आणि हा त्रासातून ते मुक्त व्हावेत यासाठी त्यांनी अमृत ज्यूस घेतलं होतं. आपण ऐकूया त्यांना अमृत ज्यूसचा काय काय फरक पडला ते. वैशाली मॅडम, तुम्ही अमृत ज्यूस सुरू केलं, साधारण तुम्ही किती दिवस घेतलं आणि तुम्हाला त्याचा काय फायदा झाला?
नक्कीच. नमस्कार, मी वैशाली मंजुळे. मी शिक्षिका आहे. पहिले विनोद सर आमच्याकडे आले होते. त्यांनी मला या औषधाबद्दल सांगितलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की तुमची इम्युनिटी वाढेल वगैरे. तसं औषध घ्यायचा मला फार कंटाळा आहे, त्यामुळे सुरुवातीला मी ते टाळलं. पण जेव्हा त्यांनी मला सांगितलं की पाईल्ससाठी तुम्ही याचा उपयोग एकदा करून तर बघा, मग तेव्हा म्हटलं की बा डॉक्टरकडे जाऊन ऑपरेशनपर्यंत माझी जी गोष्ट पोहोचली होती, म्हटलं एक वेळ ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही आहे, म्हणून मी हे औषध सुरू केलं. आणि आश्चर्य म्हणजे हे की 15 दिवसात मला जे रक्त पडत होतं ते कमी झालं. मग माझा थोडा विश्वास बसला, कारण पहिले 15 दिवसाची एकच बॉटल मी घेतलेली होती, तेव्हा मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळ हे औषध घेत होते. मग ते माझं रक्त पडणं कमी झालं म्हणून मग मी परत त्यांच्याकडनं हे औषध मागवलं आणि अवघ्या 2 महिन्यात माझा जो कोंबसुद्धा बाहेर आला होता तो सुद्धा यांनी बरा झाला. आणि अशा प्रकारे अमृत ज्यूस फक्त हे एक ज्यूस आहे, हे एवढ्या चांगल्या प्रकारे आपल्या शरीरावर कार्य करू शकतं याचं मला फारच आश्चर्य वाटलं. मग त्याच्यानंतर याच्याबद्दल आम्हाला बरीच माहिती कळली, त्यांनी आम्हाला व्यवस्थित सगळं समजावून सांगितलं. मला म्हणजे सतत उभं राहावं लागतं आम्ही टीचर असल्यामुळे, तर मला गुडघ्यांचा पण प्रचंड त्रास होता, म्हणून त्याच्यासाठी मग मी आर्थोजी पण घेतलेलं. आणि बसून बऱ्याच वेळ कार्य करावं लागतं, पेपर करेक्शन करावे लागतात, त्याच्यामुळे ना असं चरबी खूप वाढल्यासारखी वाटत होती, तर त्याच्यासाठी मी डायबोजी पण घेतलं. तर या सगळ्यांचा मला इतका फायदा झालेला की माझे जे गुडघे दुखत होते किंवा माझं जे वजन झपाट्याने वाढत होतं, एका विशिष्ट वयानंतर समजा आपलं वजन वाढायला सुरुवात होते, लेडीज जे प्रॉब्लेम्स असतात, तर ह्या डायबोजीमुळे माझं वजनसुद्धा कमी झालं. गुडघेदुखी सगळ्यात महत्त्वाचं, मला तासनतास आम्हाला जे उभं राहून वर्गात शिकवायला लागत होतं ते सुद्धा या आर्थोजीमुळे फार कमी झालेलं माझं.
क्या बात है.
आणि हे सगळं तर मी घेतच होते, पण याच्यासोबत मला एक जो प्रॉब्लेम होता तो म्हणजे पाल्पिटेशनचा.
तर इतक्या दिवसात या सगळ्या गोष्टींकडे कसं, त्या गोष्टीकडे माझं लक्षच गेलं नाही. मला सारखा हा पाल्पिटेशनचा त्रास होत होता. पण हे सतत मी जेव्हा 2-3 महिने मी ते घेतलं आणि अचानक एक दिवस माझ्या लक्षात आलं की अरे, मला तर पाल्पिटेशन होतच नाही आहे. नाहीतर मला दर 15-20 दिवसांनी, 1 महिन्यांनी मला तो पाल्पिटेशनचा प्रचंड त्रास होता. त्याच्यासाठी मी कितीतरी 2D echo काढले, कार्डिओलॉजिस्टकडे गेले. त्यांनी तर मला हे सजेस्ट केलं होतं की तुमचा जॉब खूप बोलण्याचा आहे, तर कदाचित तुम्हाला हा जॉब सोडावा लागेल, कारण तुमच्या हार्टवर त्याचा परिणाम होतो, तुम्ही खूप वेळ बोलता म्हणून. तर म्हणजे तिथपर्यंत ही गोष्ट आली होती. माझं जे पंपिंग होतं ते 50च्या पण खाली गेलेलं होतं. आणि ह्या सगळ्यांमुळे मला असं वाटतं की हे अमृत ज्यूस घेतल्यामुळे तेव्हापासून माझा हा पाल्पिटेशनचा त्रास टोटली कमी झालेला आहे. आणि मागच्या 4-5 महिन्यामध्ये मी एकही 2D echo काढलेला नाही.
वा वा.
जी गोष्ट माहिती पण नव्हती की याच्यामुळे हा फरक पडू शकतो, पण सगळ्यात जास्त मला झालेला फायदा म्हणजे माझ्या पाल्पिटेशनचा आणि मला जे कोंब आलेलं होतं, पाईल्सचा जो प्रचंड मला त्रास होता, त्याच्यामुळे मला हे अमृत ज्यूस हे जे आहे, हे अमृत ज्यूस म्हणण्यापेक्षा ही प्रत्येकाला मिळालेली एक संजीवनी बुटी आहे.
Piles.
आणि याच्याकडे औषध म्हणून तुम्ही बघू नका.
Yes yes.
आपण जीवन जगण्यासाठी अनेक गोष्टी रोज आपण कितीतरी खर्च असेच करत असतो आणि डॉक्टरकडे जाऊन आपण जे औषधावर खर्च करतो तो आजार आपला तात्पुरता तिथे बरा करतो आणि त्याचे साईड इफेक्ट्स आपण बघतो. पण अमृत ज्यूस जर तुम्ही एक फळांचा ज्यूस म्हणून जर तो घेत असाल तर याचे तुम्हाला जे फरक जाणवतील हे लाईफ लाँग असणार आहे. आणि चांगलं जीवन जगण्यासाठी, एक निरामय आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येकाने अमृत ज्यूस हे घेतलंच पाहिजे. मला असं वाटतं की पृथ्वीवरचं ह्याला संजीवनी बुटी म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे, कारण मला याच्यामुळे भरपूर फायदे झालेले आहेत. 1-2 नाही, मी म्हणजे असे सांगितले तर बरेच फायदे आहेत. वयानुसार आपले त्रास वाढत जातात, पण जर हे घेतलं तर हे काय टॉक्सिन तुमच्या शरीरातलं कमी करतं, तुम्हाला बाकीचे जे आजार भविष्यात समजा काही होणारे असतील तर मला असं वाटतं की या अमृत ज्यूसमुळे आपण कुठेतरी त्याच्यापासून दूर राहू आणि आपलं पुढचं आयुष्य हे सुंदर आणि चांगल्या रीतीने जगू शकू.
क्या बात है, क्या बात है. तर या ठिकाणी वैशाली मॅडम यांनी अमृत ज्यूसचा त्यांना फक्त एका पाईल्ससाठी त्यांनी घेतला होता आणि त्यानंतर त्यांच्या शरीरावर म्हणजे त्यांना इतके सारे वेगवेगळे जे फायदे झालेत. म्हणजेच एक लक्षात घ्या की अमृत ज्यूस आपण घेत असताना आपल्याला जो त्रास होतोय त्याच्यावर तर आपण घेतोच, पण त्यासोबतच आपल्या शरीरामध्ये जर इतर अजून काही त्रास असेल तर ते सुद्धा त्रास दूर करण्याचं काम अमृत ज्यूस करत असतं. जे कळत न कळत आपल्या शरीरामध्ये होणारे जे बदल असतात आणि त्याच्या माध्यमातून वाढणारे जे त्रास असतात त्याची गांभीर्यता किंवा त्याचा जो परिणाम आहे हा तात्काळ आपल्यासमोर येत नाही. त्याची लक्षणं जोपर्यंत आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर काम करत नाही, तोपर्यंत डॉक्टरकडे जात नाही किंवा कोणतंही औषध आपण घेत नाही. परंतु हे अमृत ज्यूस असं आहे की जर आपण हे घेतलं तर निश्चितच आपल्याला होणारा जो त्रास आहे की जो आपल्याला डोळ्यांना दिसत नाही आहे, तो जाणवत नाही, ज्याची लक्षणंसुद्धा आपल्याला दिसत नाही आहेत, ज्याचे परिणाम हे पुढे भविष्यामध्ये गंभीरही असू शकतात, असा सर्व आजार दूर करण्याचं काम हे अमृत ज्यूस करतंय. म्हणजेच विचार करा मित्रांनो, आपण फक्त अमृत ज्यूस घ्यावं आणि आपल्या शरीरातले असंख्य आजार आपण दूर करावेत, इतका चांगला फायदा आपल्याला या अमृत ज्यूसचा होतो. आणि याचे ज्वलंत उदाहरण हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. वैशाली मंजुळे मॅडम ज्यांना एका नाही तर अनेक गोष्टींवर म्हणजे मल्टिपल डिसेसवर त्यांना आपल्याला फायदा झालेला दिसून येतोय. आणि म्हणून आपण सुद्धा आपल्यालाही काही त्रास असेल तर निश्चितच आपण अमृत ज्यूस घ्या आणि स्वतःचं आरोग्य निरोगी करा, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
आणखी एक गोष्ट मला इथे नमूद करायची आहे. अमृत ज्यूस मी माझ्यासाठी सुरू केलं होतं.
बरं,
इथे आणखी एक गोष्ट सांगते, माझे मिस्टर ज्यांना ब्रेन स्ट्रोक झालेला होता, त्यांच्या 2 सर्जऱ्या झालेल्या आहेत. त्यांना डॉक्टरनी कुठलंही औषध, इतर कुठलं औषध घ्यायला नाही सांगितलेलं आहे.
ओके, बरं,
तर मी त्यांना इतके दिवस, मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं की तुम्ही होमिओपॅथी द्या किंवा आयुर्वेदिक द्या, पण मी त्या फेवरमध्ये नव्हते.
नव्हते,
पण जेव्हा मी हे अमृत ज्यूस घेतलं, माझ्यावर जो फरक पाहिला, कारण मला पण खूप औषधं चालत नाही, मला लगेच त्याची ॲलर्जी येते, मला असं विशिष्ट प्रकारच्या गोष्टींच्या ॲलर्जी आहे.
ओके,
पण मला जेव्हा हे अमृत ज्यूस सूट झालं, म्हणून मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की तुम्ही पण हे घेऊन बघा. मग त्याला पहिले असं 15 दिवसांचं दिलं वगैरे, आणि त्याच्यामध्ये जो ट्रिमेंडस चेंज झाला, त्यांना म्हणजे कुठलाही जॉब करायला किंवा कुठलंही काम करायला डॉक्टरांनी नाही म्हटलं होतं, कुठल्याही हेवी प्रकारचं किंवा धावपळ करणे वगैरे हे सगळं, हा बाईक तर टोटली बंद सांगितली होती त्यांना, कारण त्यांच्या 2 सर्जऱ्या झाल्या आहेत त्या पण ब्रेनच्या.
बाईक चालवत पण नव्हते ते, ओके,
तुम्ही विचार करा की ब्रेन स्ट्रोक झाल्यानंतर माणूस कसा असतो, आणि हे औषध घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये इतका ट्रिमेंडस चेंज आहे की डॉक्टरकडे जेव्हा आम्ही फॉलोअपला गेलो तर डॉक्टरसुद्धा शॉक होते.
ओ कसा होतो, बरोबर,
त्यांना ज्या 15 ते 16 गोळ्या होत्या, जवळपास 12 ते 15 गोळ्या ते रोज घेत होते, ते अवघे डॉक्टरांनी म्हटलं की बुवा असा एवढा काय चेंज झाला.
हां हां,
पण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की ॲलोपॅथीचे जे डॉक्टर असतात ते ह्या सगळ्या गोष्टी मानत नाही, आणि मी जर त्यांना हे सांगितलं असतं तर कदाचित त्यांनी या गोष्टीसाठी आम्हाला नाही म्हटलं असतं, म्हणून आम्ही त्यांना काही हे सांगितलेलं नाही.
मानत नाही, अगदी बरोबर, नकार दिला असता, सांगितलं नाही.
पण मला असं वाटतं की अमृत ज्यूसमुळे माझ्या मिस्टरांना, गिरीश मंजुळेंना भरपूर फरक पडलेला आणि आता ते बाईकसुद्धा चालवतात, सगळ्यात महत्त्वाचं.
क्या बात है, क्या बात.
आणि म्हणून आमच्या दोघांमध्ये एवढा फरक हा जाणवला, म्हणून आम्ही हा विचार केला की लोकांपर्यंत ही चांगली गोष्ट पोहोचवावी.
पोचली पाहिजे. अगदी बरोबर.
मग विनोद सरांनी आम्हाला त्यातून म्हणजे आपण यातला बिझनेस कसा करू शकतो, याचा ID काढून आपण पुढे कसं जाऊ शकतो, तर एक सेवा म्हणून आम्ही हे व्रत आता स्वीकारलेलं आहे.
जाऊ शकतो. बरोबर.
आणि असेच आजाराने खूप लोकं ग्रस्त आहे की त्यांना कळतच नाही आहे की फक्त डॉक्टरकडे गेल्यावरच सगळे आजार बरे होतात असंच त्यांना वाटतं. पण आम्ही आमची उदाहरणं देऊन, आणि त्यांनी आम्हाला बरेच वर्षांपासून पाहिलेलं पण आहे, तर त्या लोकांना ते उदाहरणं देऊन आम्ही हे अमृत ज्यूस देतो आणि लोकांना खरोखर हे पटतंय की अमृत ज्यूसमुळे एवढा फायदा होऊ शकतो.
येस.
माझ्या मिस्टरांचं तर एवढं धडधडीत उदाहरण आहे की जे घरातून बाहेर त्यांना आम्ही एकटं पाठवत नव्हतो, त्यांना एन्झायटी झालेलं होतं, कारण सतत घरात राहून विचार करून त्याच्या पण वेगळ्या गोळ्या त्यांना द्यावं लागत होतं.
तुम्ही पूर्ण भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती.
हां, पण अमृत ज्यूसमुळे त्यांच्यामध्ये एक इतका उत्साह, एक ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि ते म्हणतात की असे असंख्य लोकं आहे की कितीतरी आजारांनी ते पीडित असतात आणि त्यांना ही गोष्ट माहितीच नसते.
माहितीच नसते.
तर म्हणून मग आपण त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवावी, त्याच्यासाठी आम्ही दोघं पण आता ह्या अमृत ज्यूससाठी काम करतोय. म्हणून माझं सगळ्यांना एक नम्र निवेदन आहे की थोडासा विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्ट लगेच घडत नसते. तूप खाल्ल्याबरोबर रूप येत नाही, बरोबर? ही म्हण आपल्या ह्याच्यात आहे. तर थोडीशी पेशन्स ठेवून जर तुम्ही हे औषध औषध मी म्हणणारच नाही याला, मी मघा पण म्हटलं, हे एक पेय आहे, एक ज्यूस आहे.
बरोबर.
हा ज्यूस जर तुम्ही स्वीकारला तर खरंच तुमचं आयुष्य खूपच छान, निरोगी आणि निरामय होऊ शकेल.
क्या बात आहे. बघा, मॅडमने सांगितलेलं आहे की अमृत ज्यूस हे आपण प्रत्येकाने घ्यायला पाहिजे आणि निश्चितच याचा जो फायदा आहे हा प्रत्येकाला होणारच. फक्त एवढंच आहे की हेल्थ एक्झिक्युटिव्ह जर आपल्यापर्यंत येत असेल तर निश्चितच आपण या अमृत ज्यूसचा स्वीकार करावा आणि आपण घेऊन अवश्य एकदा घेऊन बघावं, तरच आपल्याला त्याचा खरा जो परिणाम आहे हे परिणाम आपल्याला बघायला मिळतील. आणि निश्चितच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कुणाला ना कुणाला काही ना काही त्रास हा आहेच आहे. आणि मग का मग आपण आपला हा जो आजार आहे हा दूर करण्यासाठी, आपले हे जे त्रास आहेत हे त्रास दूर करण्यासाठी अमृत ज्यूस याचा स्वीकार करावा आणि ते घ्यावं आणि स्वतःला निरोगी आयुष्य प्रदान करावं, एवढंच या निमित्ताने आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद मॅडम, आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल. आणि खरोखरच आपल्यावर झालेला हा जो असाधारण असा बदल आहे, हा बदल तुमच्यावर सुद्धा आणि तुमच्या मिस्टरांवर सुद्धा तो बघून आम्हाला खूप समाधान वाटतंय की असं इतकं सुंदर प्रोडक्ट, एक सुंदर संजीवनी ही आपल्या हातात आहे आणि निश्चितच आपण ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत देऊन त्यांचं आरोग्य निरोगी कसं होईल याच्यावर काम करूया. कारण फक्त जर एखाद्या गोष्टीचा फायदा आपल्याकडे आपल्याला जर होत असेल तर म्हणजे जे जे आपल्याशी ठावे ते ती लोकासी द्यावे आपण म्हणतो, तर तसंच जे आपल्याला इतकं छान जर एखादी गोष्ट आपल्या हाती लागलेली आहे तर ती निश्चितच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांचा आरोग्यावर होणारा जो अनावश्यक खर्च आहे तो कमी करण्यासाठी आपण निश्चितच त्यांना मदत करू शकतो. धन्यवाद.